पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात ही महत्त्वाची अपडेट येते. आता ह्या संपूर्ण अपघात प्रकरणानंतर पुण्यामध्ये जवळपास त्रेसष्ट बारचे परवाने रद्द करण्यात आलेले आहेत. पुण्यातील जवळपास त्रेसष्ट बारचे परवाने रद्द झाले आहेत. पोर्शे कार अपघातानंतर जिल्हाधिकारी यांनी धडक कारवाई केलेली आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात अनेक घडामोडी समोर येत असताना आता मात्र पुणे पोलिसांची ही धडक कारवाई पाहायला मिळते. पुण्यातील जवळपास त्रेसष्ट बारचे परवाने हे रद्द करण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी यांनी ही कारवाई केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आमचे प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात पुणे, पुणे पोलीस आणि सोबतच जिल्हाधिकारी हे देखील कारवाई करताना पाहायला मिळत आहेत. आता जिल्हाधिकारी यांनी पुण्यातील त्रेसष्ट बारचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. सविस्तर तपशील.
तेजस, जिल्हाधिकारी सुहास दिवसेंनी जी आहे ते थोड्याच वेळापूर्वी ही माहिती संपूर्ण माध्यमांना दिलेली आहे. खरं तर पोर्शे कार अपघात नंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते बार पब वरती धाडी टाकण्याचं आणि त्यांच्या नियमांचं पालन ते करतायत का हे पाहण्याचं मोठं काम जे आहे ते राज्य उत्पादन शुल्काने हातामध्ये घेतलेलं होतं आणि त्यांनी त्याबाबतची जे काही नियम पाळत नाहीयेत, अनेक ठिकाणी अनियमितता पाहायला मिळते, अशा बारची पबची यादी जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली होती. आणि आतापर्यंत या पोर्शे अपघातानंतर जवळपास त्रेसष्ट बार पब वरती जे आहे ते लायसन्स रद्द करण्याची कारवाई जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत झाल्याची माहिती जिल्हाधिकारी सुहास दिवसेंनी थोड्या वेळापूर्वी दिलेली आहे. आणि अजून देखील काही यादी जी आहे ती राज्य उत्पादन शुल्काकडे शुल्काकडून त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यावरती सुद्धा थोडंसं निवडणुकीचं कामकाज सुरळीत झाल्यानंतर जी आहे ती कारवाई केली जाईल अशा प्रकारची भूमिका जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांनी सध्या मांडलेली पाहायला मिळते.
अगदी अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.